Beed citizen live update.
Beed जिल्हावासियांच्या जिव्हाळ्याच्या अशा रेल्वे प्रश्नाला आता मोठी गती मिळाली असून विघनवाडी ते नवघन राजुरीपर्यंत रेल्वेचा ट्रॅक पूर्ण झालाय. विशेष म्हणजे आज सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास विघनवाडी ते नवघन राजुरीच्या रेल्वे स्टेशनपर्यंत हायस्पीड रेल्वे इंजिन चाचणी यशस्वी झाली आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारीपर्यंत बीड रेल्वे स्थानकात रेल्वे येईल हे आता जवळपास निश्चित झालंय. नवगण राजुरीच्या पुढे बीडपर्यंत रेल्वे मार्गाच्या कामाला आणखी गती मिळाली असून म्हसोबा फाट्याजवळील सैनिकी महाविद्यालयापर्यंत रेल्वे रूळ अंथरण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आजच्या हायस्पीड रेल्वे इंजिन चाचणीकडे जिल्हाभराचं लक्ष लागलं होतं. मात्र आजही चाचणी यशस्वी झाल्यानं आता बीड शहरापासून रेल्वे केवळ चार किलोमीटर लांब आहे. दरम्यान अहमदनगर बीड परळी रेल्वे प्रश्न आता बीडपर्यंत मार्गी लागल्यानं जिल्हावासियांमधून समाधान व्यक्त होतोय. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी बीडच्या रेल्वे स्थानकावर रेल्वेची जुगजुग ऐकायला मिळणार आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.